गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस, प्रतिपदा आहे.
छाती
आणि माझ्या मागे तुम्हाला गाय वासरू दिसत असेल बघा. ही गाय आत्ताच व्यायलेली आहे, मग एखाद दुसरा तासच झाले, एखादा तासच झालेला आहे, दुसरा सुद्धा नाही.
किती छोट छोट पिल्लू बघ.
पिल्लू बघा किती छोटा आहे, लगेच पायावर उभं राहतं.
वेळ लागतो थोडासा, दहा पंधरा मिनिट.
नाहीतर माणूस वर्ष जातं पायावर उभं राहायला आणि बावीस वर्ष लागतात खरोखर पायावर उभं राहायला.
आज धुकं खूप आहे.
हे अजून वर्षभरात पूर्ण इंडिपेंडंट होईल पिल्लू. आमच्या इथं खूप गाय वासरू बघायला मिळतात. आज ढग खूप आहे, धुकं खूप आहे. <coughs> तुम्हाला बंदर दाखवतो, त्याच्यावरच्या बोटींवरनं तुम्हाला कल्पना येईल की किती धुकं आहे. हे वा, किती धुकं आहे ते तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये.
किती
हे वा, इंडिया शायनिंग भंगारवाला टेम्पो घेऊन आलेला आहे. हे बा, हा जो निळा कव्हर झालेला टेम्पो आहे हा फक्त बाटल्या वेचतोय, कुठल्या प्लॅस्टिकच्या, आणि त्यातून त्या माणसाने टेम्पो घेतलाय. म्हणजे इंडिया शायनिंग म्हणतात ते काही खोटं नाहीये.
बघ.
हे बा, इकडं तुम्हाला दिसत असतील
उडाले उडाले थोडेसे उडाले.
तर सीगल आहेत बघा, उडाले बघा त्यापैकी काही दिसत असतील. आपला फतेगड नेहमीप्रमाणे,
आपला
हो आपलाच.
तेव्हा मी आत्ता सांगितलं तो माणूस बाटल्या घेऊन, मोकळ्या बाटल्या प्लॅस्टिकच्या घेऊन जातोय आणि टेम्पोत टाकतोय. हा, कितीतरी बाटल्या गोळा करतोय तो कचऱ्यातल्या.
कशी चाटते
तेव्हा अजूनही ही गाय जी आहे ती वासराला चाटून चाटून स्वच्छ करते. कुठे गेली? याच्यात दिसत नाहीये.
खाली दिसली.
हा, पण याच्यात दिसेना ना. येत असणार आहे पण मला दिसत नाहीये. बघ बरं. हा हा, आता दिसायला लागले.
जरा वरती घे असं.
वरती नाही तर <clears throat> लाईटचा परिणाम. <clears throat> बघा समुद्राच्या लाटा बघा, मस्त आहेत. मी तुम्हाला याच्याबरोबर अजून एक व्हिडिओ पाठवलेला पाठवणार आहे, पाठवलेला नाहीये. तर आमच्या इथं पहाटे सनई लागते, त्याचा एक मिनिटाचा व्हिडिओ मी शूट केलाय आज. पहाटे पहाटे साडेपाचला लागते आणि त्या आवाजानेच मी जागा होतो. क्वचित त्याच्या अगोदरही जागा होतो, पण बहुतेक वेळा त्या आवाजाने जागा जाग येते मला आणि छान वाटतं की सकाळी सकाळी सनईचे सूर कानावर पडतात, खूप मस्त वाटतं. या फिरायला, मजा करायला दोन चार दिवस. आता आलात तर शुक्रवारपर्यंत राहता येऊ शकतं. मासेही सध्या भरपूर आहेत. आता जसजसे दिवस पुढे जातील तस तसं माशांची संख्या कमी कमी होत जाईल, रोडावत जातील मासे.
अर्थात आत्ता सगळे मासे जे आहेत ते, काय झालं कुत्र्यांना? हा, नवीन कुत्री आली आहे म्हणून भुंकतायत सगळे. म्हणलं काय झालं, दिसत तर काही नव्हतं. <laughs>
हे एक बसलं राखून तरी सुद्धा.
त्या ती कशी चाटायचा प्रयत्न करते.
हम्म.
तर तोही व्हिडिओ जरूर बघा. आणि बऱ्याच वेळा असं घडतं की मी व्हिडिओ घरी गेलो की अपलोडिंगला टाकतो आणि नंतर शेअर मार्केट किंवा इतर कामांमध्ये मी विसरून जातो की आपल्याला व्हिडिओ पब्लिश कराय पब्लिश केलेला असतो तो लोकांना म्हणजे मित्रांना सगळ्यांना टाकायचा आहे वेगवेगळ्या ग्रुप्सवरती.
ती पिल्लू बघ किती जोरात पळत आली.
तर हे मी विसरून जातात. हो, छोटी छोटी पिल्लं आहेत, खूप छोटी आहेत, मस्त आहेत, छान आहेत. तर हे मी विसरतो. तर तुम्ही जर का सबस्क्राईब आणि ऑल बटनाला क्लिक केलेलं असेल तर तुम्हाला हे व्हिडिओ पब्लिश झाल्या झाल्या मिळतील, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला ज्या क्षणी पब्लिश होईल त्या क्षणी तुम्हाला ते व्हिडिओज मिळतील. नाही तर मग दिवसभरात कधी आठवण होते, कारण अपलोड व्हायला व्हिडिओ मोठे करत असल्यामुळे अपलोड व्हायला वेळ लागतो. तर त्याच्यामध्ये दुसरी कामं हातात घेतली जातात आणि विसरून गेलं जातं, विसरलं जातं की आपण व्हिडिओ टाकतोय.
त्या.
आज समुद्र संथ आहे, आत्ता ओहोटी चालू आहे, त्यामुळे समुद्र संथ आहे. नुकती भरती चालू झाली असेल, मी काही कॅल्क्युलेट केलं नाही, पण बहुतेक नुकतीच चालू झाली असेल झाली असेल.
हम्म.
आणि खूप छोट्या छोट्या लाटा आहेत, त्याच्यामुळे त्या कंटिन्युअस आवाज येतोच आहे समुद्राचा. चला या, भेटू, बघा कसं जमतंय, जमवा म्हणजे. Bye, good day, see you.